श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता एकवीस नोव्हेंबरपासून शुक्रवारपासून पवित्र पावन असा मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाचं नवरात्र, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे येत असतात आणि म्हणूनच संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र पावन असा महिना असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सगळ्याच महिला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत हे आपल्या घराच्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी करत असतात आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार हे आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं व्रत हे करत असतो. आपल्या मुलांची, पतीची आणि संपूर्ण घराची भरभरून प्रगती होण्यासाठी, आपल्या सुखी संसारासाठी आणि तसंच आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत हे अगदी भक्तिभावाने मनोभावे करत असतो. माता लक्ष्मीची आपल्या संपूर्ण घरावर कायम अखंड कृपा राहावी, तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावं यासाठीच प्रत्येक महिला तसंच पुरुष मंडळीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असतात. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र, पावन आणि खास महत्त्वाचा महिना मानला जातो. त्यामुळे अत्यंत खास आणि पवित्र पावन अशा मानल्या जाणाऱ्या या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही चुका या टाळायच्या आहेत, काही महत्त्वाचे नियम हे पाळायचे आहेत. काही चुका या महिन्यामध्ये आपल्या हातून होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एकीकडे जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असाल, पूजा व्रत करत असाल आणि दुसरीकडे तुम्हाला माहीत नसल्यामुळे तुमच्या कळत नकळत या चुका जर तुमच्याकडून या महिन्यामध्ये झाल्या तर तुम्ही कितीही व्रतवैकल्य या महिन्यामध्ये केलेले असतील, कितीही उपास तपास या महिन्यामध्ये केलेले असतील, माता महालक्ष्मीची कितीही मनोभावे तुम्ही सेवा जरी केलेली असेल तरीसुद्धा त्या व्रताचे, त्या उपवासाचे, त्या सेवेचे संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचे काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. या चुका चुकूनही या महिन्यामध्ये आपल्याला करायच्या नाही आहेत. आणि हे जे काही नियम आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर ते नियम आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचे आहेत. असं नाही की फक्त मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारीच हे नियम आपल्याला पाळायचे आहेत, तर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे नियम पाळायचे आहेत. तर अशा कोणत्या चुका आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या नाही आहेत, कोणते नियम या महिन्यामध्ये आपल्याला पाळायचे आहेत जेणेकरून आपण केलेल्या उपवासाचे, व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, याबद्दलच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच हे नियम कोणते आहेत, कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत या महिन्यामध्ये, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मिळेल आणि या चुका तुम्ही सुद्धा टाळाल. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही केलेल्या उपवासाचे, व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मीची अखंड कृपा ही तुमच्यावर कायम राहील. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि या महिन्यामधले कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. याआधी जर तुमच्याकडून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या चुका झाल्या असतील तर इथून पुढे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तरी तुम्ही या चुका मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही करू नका. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याआधी जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत केलं नसेल, या गुरुवारांची पूजेची मांडणी करून माता महालक्ष्मीची पूजा केली नसेल, तर यावर्षी तरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करा, पूजेची मांडणी करा आणि देवी माता महालक्ष्मीची पूजा सेवा करा. यामुळे माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला लाभेल. आणि आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की काही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत आम्हाला करायचं आहे, पण या गुरुवारांचा उपवास करणं आम्हाला शक्य होत नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी फक्त या पूजेची मांडणी करून पूजा करून उपवास नाही केला तर चालेल का? तर हो, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांच्या या व्रताच्या पूजेची मांडणी करून उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असताना याचा उपवास हा फक्त फलाहारावरच केला जात असतो. दिवसभर उपवास करून संध्याकाळी देवी मातेची पूजा सेवा करून आरती करून नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जात असतो. तिखट मीठ या उपवासाला खाल्लं जात नाही आणि हाच नियम सांगण्यात सुद्धा आलेला आहे. आणि जर नुसतं फलाहारावर तुमच्याकडनं राहावलं जात असेल, हा उपवास करणं तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही उपवास करा. आणि जर तुमच्या तब्येतीचे काही कारणं असतील, तुम्हाला जर काही गोळ्या औषधी सुरू असतील आणि उपवास धरणं जर तुम्हाला शक्य नसेल तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही या व्रताच्या पूजेची मांडणी करून नुसतीच पूजा केली तरीसुद्धा चालेल, उपवास नाही धरला तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडनं जर हा उपवास धरला जात नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी फक्त पूजेची मांडणी करून हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. असं केल्याने सुद्धा माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. पण ज्यांना उपवास करणं शक्य असेल तर त्यांनी अवश्य या गुरुवारांचा उपवास करा आणि माता महालक्ष्मीच्या या व्रताच्या पूजेची मांडणी सुद्धा अवश्य करावी. तसंच कहाणी ऐकणं किंवा वाचणं हे सुद्धा या गुरुवारी अवश्य करावं. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव आपल्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला असतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी माता लक्ष्मीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये वास आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारांचा उपवास केला नाही, व्रताच्या पूजेची मांडणी केली नाही, पूजा केली नाही आणि या उलट जर आपल्या हातून काही चुका घडल्या तर यामुळे त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या आयुष्यावर होऊ शकतो. देवी लक्ष्मी ही आपल्यावर नाराज होऊ शकते आणि म्हणूनच या चुका या महिन्यामध्ये आपल्याला टाळायच्याच आहेत. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिन्याचा हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी, हे काही महत्त्वाचे नियम या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला पाळायचेच आहेत. मग भलेही तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत करा किंवा करू नका, उपवास करा किंवा करू नका, पण तरीही संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे नियम आपल्याला प्रत्येकाला आवर्जून पाळायचेच आहेत. मग जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत, उपवास केला किंवा नाही केला तरीसुद्धा हे नियम जरी पाळलेत तरीही नुसतेच हे नियम पाळल्यानेही माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल, ती तुमच्यावर नाराज होणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत हे फक्त महिलाच करतात असं नाही, तर पुरुष मंडळीसुद्धा हे व्रत करू शकतात आणि हे नियमसुद्धा महिलांना आणि पुरुषांना सगळ्यांनाच पाळायचे आहेत.
तर या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्वांना चिमूटभर हळद किंवा गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर ते गंगाजल टाकून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज आंघोळ करायची आहे. किंवा जर पंचगव्य तुमच्याकडे असेल तर ते पंचगव्य थोडंसं तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि आपल्या घरातील लहानांपासून तर थोरांपर्यंत सर्व व्यक्तींना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा चिमूटभर हळद किंवा पंचगव्य टाकून संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आंघोळ करायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आपल्याला कृपाशीर्वाद हा प्राप्त होत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला फक्त माता महालक्ष्मीचीच सेवा करायची असते असं नाही, तर या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची पूजा सेवा आपल्याला करायची असते, तरच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही कृपाशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या घरात माता लक्ष्मी ही स्थिर होत असते. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा गंगाजल टाकल्याने आपलं मन आणि शरीर हे शुद्ध होत असतं. आणि म्हणूनच संपूर्ण महिनाभर जर तुम्हाला शक्य नसेल तर गुरुवारी तरी तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये आपल्याला संपूर्ण घर हे आपलं स्वच्छ ठेवायचं आहे. तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे. जर तुम्हाला संपूर्ण महिनाभर तुमच्या मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर दर गुरुवारी तरी तुम्ही तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे जरूर करा, कारण हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळद ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित सुद्धा करत असते. त्याचप्रमाणे आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे सुद्धा आपल्याला अगदी स्वच्छ ठेवायचं आहे, कारण देवी लक्ष्मी माता या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि म्हणून आपण जर आपलं मुख्य प्रवेशद्वार या महिन्यामध्ये स्वच्छ ठेवलं तर लक्ष्मी माता सहज आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, आपल्या घराकडे ती आकर्षित होईल. म्हणून आपल्याला हळदीचं लेपन सुद्धा अवश्य करायचं आहे आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण, झेंडूच्या फुलांचं तोरण हे जरूर लावायचं आहे. यामुळे कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज जरी तुम्हाला हे तोरण लावणं शक्य नसेल तर निदान गुरुवारी तुम्ही आंब्याच्या पानांचं, झेंडूच्या फुलांचं हे तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला जरूर लावा. त्याचप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर छान छोटीशी का होईना एक रांगोळी आपल्याला काढायचीच आहे आणि लक्ष्मीची पावलं ही सुद्धा आपल्याला जरूर काढायचीच आहेत. आणि एक अत्यंत महत्त्वाची चूक आपल्याला सर्वांना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून टाळायची आहे, ती म्हणजे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही मांसाहार हा आपल्या घरामध्ये करायचा नाहीये. आपल्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीने या महिन्यामध्ये मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा पवित्र महिना असतो. श्रावण महिन्यामध्ये ज्याप्रमाणे आपण मांसाहार हा करत नाही त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला मांसाहार हा करायचा नसतो. मग भलेही तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला प्रत्येकालाच मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. असं नाही की फक्त गुरुवारीच आपल्याला मांसाहार हा या महिन्यामध्ये टाळायचा आहे, तर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपल्याला मांसाहार हा चुकूनही आपल्या घरामध्ये करायचा नाहीये. संपूर्ण महिनाभर मांसाहार हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल तर तुमच्या घरामध्ये जी व्यक्ती मांसाहार करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही या महिन्याचं महत्त्व समजावून सांगायचं आहे. हा महिना किती महत्त्वाचा आहे हे सांगायचं आहे आणि या महिन्यामध्ये त्या व्यक्तीने मांसाहार करू नये याचं महत्त्वसुद्धा तुम्हाला त्या व्यक्तीला समजावून सांगायचं आहे. तुमचं म्हणणं त्या व्यक्तीने ऐकलं तर अतिशय उत्तम आणि नाहीच ऐकलं तर निदान तुम्ही तरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करणाऱ्या महिलेने मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. पण शक्य झाल्यास मांसाहार हा या महिन्यामध्ये सगळ्यांनीच बंद ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम तो म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून हे व्रत करायचं नाहीये. व्रताच्या पूजेची मांडणी सुद्धा करायची नाहीये आणि पूजा सुद्धा करायची नाहीये. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा सेवा करणार आहोत आणि म्हणून या गुरुवारांचं व्रत करताना पूजा करताना प्रत्येक महिलेने स्वच्छ साडी ही परिधान करायची आहे. तसंच आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या या सुद्धा घालायच्या आहेत आणि आपल्या कपाळाला कुंकू सुद्धा लावायचं आहे आणि मगच माता महालक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. तसंच आपल्याला या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी या दोघांची पूजा सेवा करायची आहे आणि म्हणून या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला देवी लक्ष्मीची पूजा सेवा करताना जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा तुम्हाला प्रत्येकाला श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जी काही स्तोत्र आणि मंत्र येत असतील तर ती स्तोत्र आणि मंत्र तुम्हाला या संपूर्ण महिन्यामध्ये जरूर पठण करायची आहेत. आणि जर तुम्हाला पठण करायला वेळ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन या संपूर्ण महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची स्तोत्र मंत्र, माता लक्ष्मीची स्तोत्र आणि मंत्र ऐकलीत तरीसुद्धा चालेल. श्रीहरी विष्णूंची सेवा करताना विष्णू सहस्रनामाचं पठण हे आपल्याकडनं झालंच पाहिजे या महिन्यामध्ये. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र हे सुद्धा पठण झालंच पाहिजे आणि माता लक्ष्मीची सेवा करताना आपल्याकडनं श्रीसुक्ताचं पठण हे रोज या महिन्यामध्ये झालं पाहिजे. आणि जर तुम्हाला पठण करायला वेळ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि नुसतंच श्रवण जरी तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण हे निर्माण होईल आणि देवी लक्ष्मी आणि श्री विष्णू या दोघांचाही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तसंच संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपलं घर, किचन हे आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी प्रवेश करते आणि तिथेच ती स्थिर सुद्धा होत असते. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये कुठेही पसारा होणार नाही, कुठेही कचरा साठणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसंच या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला रोजची देवपूजा ही सुद्धा रोज करायची आहे. तसंच संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला तुळशी मातेची पूजा सुद्धा रोज करायची आहे. तुळशी मातेजवळ रोज दिवा अगरबत्ती लावायचा आहे. तुळशीला रोज जल सुद्धा आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा रोज संध्याकाळी तुळशीजवळ आपल्याला लावायचा आहे. त्याचप्रमाणे दर गुरुवारी आपल्याला आपण जिथे पूजेची मांडणी करू तिथे किंवा आपल्या देवघरामध्ये आपल्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अखंड तेवत राहील असा दिवा हा लावायचा आहे आणि हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा लावू शकता. त्याचप्रमाणे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर संध्याकाळी आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून लावायचाच आहे. दररोज तुम्हाला जर शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तरी तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर गुरुवारी संध्याकाळी असा हा दिवा नक्की लावा. यामुळे माता लक्ष्मी सहज तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. आणि म्हणून संपूर्ण मार्गशीर्ष महिना किंवा मार्गशीर्ष महिन्याभर तुम्हाला शक्य नसेल तर गुरुवारी तरी तुम्ही असा हा दिवा संध्याकाळी तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जरूर लावा. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेस आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर या महिन्यामध्ये तुम्ही चुकूनही अंधार ठेवू नका. थोडा वेळ का होईना तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही लाईट नक्की लावा. खास करून संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्तीच्या वेळेस तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही अंधार हा चुकूनही ठेवू नका. तसंच आपलं मुख्य प्रवेशद्वार हे सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस उघडं ठेवायचं आहे. अगदी दररोज जरी तुम्हाला या महिन्यात तुमचं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवणं शक्य नसेल तर दर गुरुवारी तुम्ही संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दिवा लावाल तेव्हा तुमचं मुख्य प्रवेशद्वार हे तुम्हाला थोडा वेळ उघडं ठेवायचं आहे, कारण यावेळेसच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर दर गुरुवारी तुम्हाला या श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा ही आवर्जून करायची आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे श्रीयंत्र तुमच्या घरी आणायचं आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करायची आहे आणि त्यावर कुंकुमार्चनची सेवा सुद्धा जरूर करायची आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्याही स्त्रीचा अपमान करू नका, कुठल्याही स्त्रीचं मन हे दुखवू नका. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरातली स्त्री असो किंवा इतर कुठलीही बाहेरची स्त्री असो तिचा अनादर करू नका, तिला मान सन्मान द्या. तसं तर अगदी दररोज प्रत्येक स्त्रीचा आदर हा केलाच पाहिजे, कारण प्रत्येक स्त्री मग ती घरातली असो किंवा बाहेरची असो ती माता लक्ष्मीचंच एकरूप असते, म्हणून प्रत्येक स्त्रीचा आदर हा नेहमी केलाच पाहिजे. त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये कोणाशी खोटं बोलू नका, कोणाला फसवू सुद्धा नका, कोणाबद्दलही वाईट विचार करू नका. तसंच आपल्या घरामध्ये असलेल्या स्त्रीला किंवा मुलीला चुकूनही अपशब्द बोलू नका, तिचा अनादर या महिन्यात चुकूनही करू नका. कारण आपल्या घरामध्ये असलेल्या स्त्रीचं किंवा मुलीचं मन हे जर दुःखी असेल तर तुम्ही कितीही देवदेव केलं, कितीही पूजा केली तरीसुद्धा माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही प्रवेश करणार नाही. कारण जर सतत तुम्ही तुमच्या घरातील स्त्रियांचा अपमान करत असाल, त्यांना अपशब्द बोलत असाल, त्यांचा आदर हा करत नसाल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. तुमच्या घरातील महिलांना जर तुम्ही सन्मानपूर्वक वागणूक देत नसाल तर तुम्ही कितीही देवदेव केलात, कितीही पूजा अर्चा केलीत किंवा कितीही पैसा कमावलात तरीसुद्धा माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतच नाही. तुमच्या घरातल्या लक्ष्मीलाच जर तुम्ही मान देत नसाल तर ही गोष्ट माता लक्ष्मीला अजिबातच आवडत नाही. आणि म्हणूनच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर व्हावी, तिचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि इतर वेळेस सुद्धा नेहमी प्रत्येक महिलेचा, प्रत्येक मुलीचा आदर हा करा, त्यांना सन्मानपूर्वक वागणूक द्या. मग ती तुमची पत्नी असो, तुमची मुलगी असो, तुमची आई असो किंवा तुमच्या घरातली किंवा बाहेरची इतर कुठलीही महिला असो. त्याचप्रमाणे महिलांनी सुद्धा आपल्या घरातलं वातावरण हे अगदी शांत राहील, विनाकारण भांडणं, वादविवाद, कटकटी होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. महिलांनी सुद्धा या महिन्यामध्ये पुरुषांना अपशब्द हे चुकूनही बोलायचे नाहीयेत. तसंच संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या घरातलं वातावरण हे आपल्याला शांततापूर्वक ठेवायचं आहे, प्रसन्नतापूर्वक ठेवायचं आहे.
आपल्या घरामध्ये कटकटी, भांडणं, वादविवाद या महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही करायचं नाहीये, कारण माता लक्ष्मीचा वास या महिन्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही या महिन्यात भांडणं कराल तर तुमच्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असलेली माता लक्ष्मी ही सुद्धा निघून जाईल. त्याचप्रमाणे या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणाकडून पैसे उसने घेऊ सुद्धा नका आणि कोणाला उसने पैसे देऊ सुद्धा नका. आणि जर समजा एखाद्या व्यक्तीला खरंच गरज आहे, तिला एखादं हॉस्पिटलचं काम आहे किंवा इतर कुठलं अगदी महत्त्वाचं काम आहे, तर अशा व्यक्तीने तुमच्याकडे पैसे मागितले तर तुम्ही त्या व्यक्तीला पैसे जरूर द्या. पण अगदी महत्त्वाची गरज नसताना सुद्धा एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडे जर पैसे मागितले तर अशा व्यक्तीला तुम्ही या महिन्यामध्ये पैसे उसने म्हणून चुकूनही देऊ नका. एखाद्याला खरंच गरज असेल तरच त्याला उसने पैसे द्या, नाहीतर उगाचच कोणालाही उसने पैसे देऊ नका. आणि त्यातल्या त्यात संध्याकाळच्या वेळेस तर तुम्ही उसने पैसे चुकूनही कोणालाही देऊ नका आणि गुरुवारी तर मुळीचच देऊ नका. आणि तसंच संध्याकाळच्या वेळेस तुमच्याकडे जर एखादी व्यक्ती दही, दूध, तूप, ताक, मीठ किंवा झाडू किंवा हळद अशा लक्ष्मीकारक वस्तू जर तुमच्याकडनं उसण्या म्हणून मागत असेल तर त्या चुकूनही तुम्ही संध्याकाळच्या वेळेस देऊ नका. आणि त्यातल्या त्यात गुरुवारी तर मुळीचच देऊ नका, कारण या वस्तू लक्ष्मीकारक वस्तू मानल्या जातात. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या दाराशी जर एखादा प्राणी किंवा पक्षी आला, मग गाय असो, कुत्रा असो किंवा एखादा पक्षी असो, तर त्याला असंच आपल्याला हुसकावून लावायचं नाहीये, तर त्याला काहीतरी खायला आपल्याला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये जर मुंग्या आल्या तर त्या मुंग्यांना सुद्धा तुम्हाला मारायचं नाहीये, तर एखाद्या कोपऱ्याशी त्यांना थोडीशी साखरही टाकायची आहे, म्हणजे ती साखर त्या मुंग्या खातील आणि परत निघून सुद्धा जातील, पण त्यांना आपल्याला चुकूनही मारायचं नाहीये. त्याचप्रमाणे एखादा भिक्षुक जरी तुमच्या दाराशी या महिन्यामध्ये आला तर यथाशक्ती दानधर्म किंवा त्या भिक्षुकाला तुम्ही काहीतरी खायला या नक्की द्या. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये एखादी सवाष्ण स्त्री आली तर तिला तुम्हाला असंच काहीही खाऊ पिऊ न घालता जाऊ द्यायचं नाहीये, तर तिची हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे, तिचा नमस्कार करायचा आहे आणि त्या महिलेला काहीतरी खायला किंवा प्यायला हे तुम्हाला जरूर द्यायचं आहे. तसंच एखादी मुलगी जरी तुमच्या घरी या महिन्यामध्ये आली तर तिला सुद्धा तुम्हाला असंच न पाठवता काहीतरी यथाशक्ती खायला प्यायला हे जरूर द्यायचं आहे. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची चूक टाळायची आहे, ती म्हणजे संध्याकाळी पाच वाजेनंतर आपल्या घरामध्ये चुकूनही झाडू आपल्याला मारायचा नाहीये. संध्याकाळी देवाबत्तीच्या वेळेस तुमच्या घरामध्ये तुम्ही चुकूनही झाडू मारू नका आणि जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये झाडू मारायचाच असेल तर तुम्हाला संध्याकाळी पाच वाजेच्या आधीच तुमच्या घरामध्ये झाडू हा मारायचा आहे. त्याचप्रमाणे दर गुरुवारी आपल्याला आपल्या घराची लादी फरशी ही चुकूनही पुसायची नाहीये. संपूर्ण घर तुम्हाला पुसायचं नाहीये, तर जिथे तुम्ही पूजेची मांडणी करणार असाल तेवढीच जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तिथेच पूजेची मांडणी करायची आहे, पण संपूर्ण घर गुरुवारी चुकूनही पुसू नका. संपूर्ण घर तुम्ही आदल्या दिवशी बुधवारी पुसून घेऊ शकतात, पण गुरुवारी पुसू नका. आणि दर गुरुवारी तुम्हाला तुमच्या घरातला कचरा हा सुद्धा चुकूनही घराच्या बाहेर फेकायचा नाहीये, तर तो एखाद्या पिशवीमध्ये तुमच्या घराच्या एका कोपऱ्याला तुम्हाला बांधून ठेवायचा आहे, पण बाहेर फेकायचा नाहीये. गुरुवारी हा असा कचरा घराच्या बाहेर फेकण्याऐवजी तो दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर फेकायचा आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये आपल्याला चामड्याच्या वस्तू या सुद्धा चुकूनही वापरायच्या नाहीयेत.
ज्याप्रमाणे मांसाहार हा आपल्याला करायचा नाही आहे, तसंच चामड्याच्या वस्तूसुद्धा वापरायच्या नाही आहेत. चामड्याच्या वस्तू यासुद्धा जनावराच्या कातड्यापासून बनलेल्या असतात, म्हणून या वस्तूसुद्धा आपल्याला चुकूनही या महिन्यात वापरायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडत असतो की मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारांचा आपण उपवास करत आहोत तर आपण केस धुवावेत का? तर कोणत्याही गुरुवारी कोणत्याच महिलेने केस धुवू नये असा शास्त्रामध्ये नियम सांगण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचा व्रताचा उपवास करताना सुद्धा कोणत्याही महिलेने आपले केस हे चुकूनही धुवायचे नाही आहेत. तर ते आदल्या दिवशीच किंवा इतर कुठल्याही वारी तुम्ही केस धुवू शकतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये, पण चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही तुमचे केस हे चुकूनही धुवू नका. आणि तसंच तुमच्या घराची फरशी लादी ही सुद्धा तुम्ही इतर कुठल्याही वारी पुसू शकतात, पण गुरुवारी चुकूनही पुसू नका. बुधवारी तुम्ही तुमच्या घराची फरशी पुसून गुरुवारी पूजेची मांडणी करायची आहे. आणि त्याचप्रमाणे या पूजेची मांडणी आपल्याला केव्हा करायची आहे तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्हाला जर सकाळीच ही पूजेची मांडणी करणं शक्य असेल तर तुम्ही सकाळीच पूजाही करून घ्यायची आहे. किंवा जर तुम्हाला जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे या पूजेची मांडणी सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी या पूजेची मांडणी केली तरीसुद्धा चालेल. पण शक्यतोवर चारही गुरुवारी या पूजेची मांडणी करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी वेळही एकच ठेवा. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिना हा उत्तम महिना मानला जातो आणि म्हणून या महिन्यामध्ये तुम्ही यथाशक्ती अन्नदान किंवा दानधर्म गरजू व्यक्तींना जरूर करा. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल, तिचा कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर याप्रमाणे हे जे काही सर्व नियम मी तुम्हाला पाळायला सांगितले आहेत ते सर्व नियम स्त्री आणि पुरुष या दोघांनाही संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचे आहेत. या काही चुका आहेत त्या आपल्याला या महिन्यामध्ये टाळायच्या आहेत, तरच माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपण केलेल्या उपवासाचे व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.